परवा परवा मुंबईला हिंदू मुसलमानांची दंगल झाली. का झाली, कशासाठी, कारण परंपरा भाग वेगळा. पण त्या दंगलीचा फायदा उठून एका मुस्लिम मोहल्ल्यामध्ये काही गुंड होते. त्याच मुस्लिम मोहल्ल्यामध्ये आणि 25शीची एक लावण्यखनी युवती होती. देखणी आरसपणी, बस बघावं आणि बघतच राहावं इतकी लावण्यखनी. त्या गुंडांचा त्या युवतीवर डोळा होता. दंगलीच्या कल्लोळाचा फायदा उठवावा आणि या युवतीची आबरू लुटावी असा बेत त्यांनी आखला. आणि दंगल ऐन जोमात असतानाच रात्रीच्या 12, 12:30 वाजता काळोख चिरत हे सगळे त्या युवतीच्या घराच्या दिशेनं सरकू लागले. बघता बघता दारावर धडका पडू लागल्या. आतली युवती बावरली, शहारली, घाबरली. खिडकीत बघितलं, गुंड दिसले. इरादा ध्यानी आला तशी जीवाच्या आकांताने पळत सुटली. मुंबईच्या रस्त्यावर रात्री 12, 12:30 बेभानपणे पळते. गुंड पाठलागावर आहे. तिला कळून चुकलं, या गुंडांच्या तावडीत जर सापडलो तर आपल्या अब्रूची लखतरे इथंच रस्त्यावर टांगली जातील. बेभान पळते, जीवाच्या आकांताने काळोख चिरत धावते. धावता धावता एका बोळात शिरली. बोळात एका घरात तिला उजेड दिसला. दपापत्या उरानं दारापुढे आली. दार ठोठावलं, दार उघडलं गेलं. दारात उभा होता ऐन तिशीचा एक हिंदू युवक. दारात मुसलमान युवती पाहिली. त्याला आश्चर्य वाटलं. बाहेर दंगल चालली हिंदू मुसलमानाची, ही मुलगी मुसलमान, मग हिला हिंदूच्या दारापुढं कशी? त्याने विचारलं, काय हवंय? ती युवती म्हणाली, काही गुंड माझ्या पाठलागावर आहेत. एका रात्रीपुरता मला आसरा मिळेल का? माझी अब्रू लुटायचा बेत आहे त्यांचा. हा युवक म्हटला, निश्चिंत आत ये, घर तुझंच आहे. तिला आत घेतलं, स्वतःचं अंथरूण पांघरून दिलं, सांगितलं, शांत झोप इथं, इथं तुला कुठली भीती नाही. मी स्वतः दाराशी राखण करत राहतो रात्रभर. ते गुंड परत येणार नाही, तुला त्रास देणार नाही, बिनगोर राहा. ती युवती झोपी गेली. हा दाराशी राखण करत बसला. ते गुंड परत येणार नाही, त्या युवतीला त्रास देणार नाही. पण राखण करता करता डोक्यात विचार आला, बाहेर दंगल चालली हिंदू मुसलमानाची, ही मुलगी मुसलमान, मी हिंदू. मी एका हिंदूच्या घरात तिला आसरा मागितलाच कसा? तिला भीती नाही का वाटली? आणि ते गुंड तिची अब्रू लुटायच्या उद्देशाने तिच्या पाठलागावर आहे. मीही घरात एकटाच आहे, मीही तन्हा आहे. मनात आणलं तर आता या क्षणी इथंच या युवतीची अब्रू मी लुटू शकतो. हिला माझ्या तावडीतनं वाचवणारही कुणी नाही. मग कुठल्या भरोशावर माझ्या मनात रात्रभर विचार केला, ती तिथं निघाली. सकाळ झाली, ती युवती जायला निघाली. जाताना तिनं आभार मानले, न राहुरीला विचारलं, बाहेर दंगल चालली हिंदू मुसलमानाची, तू मुसलमान मी हिंदू, मग माझ्या घरात आसरा कसा मागितलास? ते गुंड तुझी आबरू लुटायच्या उद्देशाने तुझ्या पाठलागावर होते, पण मी घरात एकटाच आहे, मीही तरुण होतो, मनात आणलं असतं तर रातोरात मीही तुझी आबरू लुटू शकलो असतो. तुला माझ्या तावडीतनं वाचवणारही कुणी नव्हतं, मग कुठल्या भरोशावर माझ्या घरात थांबलीस? तेव्हा ती युवती म्हणाली, त्या गुंडांच्या तावडीतनं सुटण्यासाठी बेभानपणे मी पळत होते, मुंबईच्या रस्त्यावरनं सैरावैरा धावत होते, धावता धावता या बोळात शिरले, बोळातल्या तुझ्या घरात मला उजेड दिसला, दबाव तेवढ्यानं मी दारा पुढे आले, पण दार ठोठावायच्या अगोदर तुझ्या घराच्या उघड्या खिडकीतून मी आत डोकावून बघितलं तर तुझ्या घराच्या भिंतीवर मला शिवाजी महाराजांचा फोटो दिसला आणि मगच मी दार ठोठावलं. कारण मला माहिती आहे, ज्या घरात शिवाजींचा फोटो आहे त्या घरात कुणाच्याही अब्रूला धोका नाही. गेल्या 350 वर्षानंतरही माझ्या राजाबद्दल जनमानसांच्या मध्ये जी प्रतिमा आहे ती ही प्रतिमा आहे.